AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जय भगवान सभागृह ठाणे येथे वीरशैव माहेश्वर मंडळ ठाणेचा 14वा वर्धापन दिन सोहळा आणि गुरुपौर्णिमा महापर्व अत्यंत भक्तिभावात व सांस्कृतिक वातावरणात संपन्न झाला. या विशेष प्रसंगी समाजसेवक श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे श्री गुरु इष्टलिंग महापूजा होय. ही महापूजा श्री श्र भ्र 108 श्री गुरु पद्मासागर डॉक्टर नीलकंठ शिवाचार्य महाराज श्री क्षेत्र धारेश्वर व श्री श ब्र 108 श्री गुरु ज्ञानभास्कर महादेव शिवाचार्य महाराज यांच्या पावन उपस्थितीत पार पडली. मंडळाचा 14वा वर्धापन दिन त्यांच्याच सानिध्यात साजरा करण्यात आला. या प्रसंगी समाजातील 10वी, 12वी व पदवीधर परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच बालसंस्कार शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती: श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर, NKT college Thane, Shri Ashokji वैतीसाहेब, महापौर ठाणे महापालिका व शिवसेना ठाणे शहर प्रमुख, अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासंघ महाराष्ट्र, जप तरुण उत्कर्ष मंडळ घाटकोपर, सय्य शिवालय जंगम प्रगती समाज मंडळ मुंबई, वीरशैव लिंगायत समाज अंबरनाथ, वीरशैव माहेश्वर मंडळ ठाणे.
जय भगवान, जय भगवान. पूज्य वंदनीय दोघे महाराजजी, त्याचप्रमाणे राजेश भाऊ, वैतीताई, त्याचप्रमाणे समाजाचे सर्व पदाधिकारी व आपण सर्व बंधू भगिनी, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, सर्व इथे आहे. गुरुपौर्णिमा मला वाटतो 10 तारीखला होती, पण कायम गुरुपौर्णिमा आहे, खास ध्यान ठेवा. चांगले संत मिळणं कठीण आहे आता, आणि जे चांगले संत मिळाले त्याला पकडून ठेवा, धरून ठेवा, म्हणजे आपल्या घरात कधी वाईट विचार येणार नाही. संताबरोबर संबंध ठेवा. संबंध कसला? गुरु चेलाचा. कारण असे संत आपल्याला कधी वाईट मार्ग दाखवणार नाही, म्हणून खास ध्यान ठेवा. गुरुपौर्णिमा केली पाहिजे. मी 10 दिवसापासून हेच काम करतो. काल पण इथे मोठा कार्यक्रम होता, उभा राहायला पण जागा नव्हती. तिथे NKTला पण आता कमीत कमी 500 लोक उभे आहेत. मी तिकडून इथे आलो कार्यक्रमाला, कारण हे कार्यक्रम लई महत्वाचा होता. संत पण येणार होते आणि समाज होता. समाज म्हणजे देव. देव कुठे मंदिरात नाही आहे. माझे हजारो मंदिर आहे, मला पण माहीत नाही. आता आनंदी माझी 231 फुटाच्या मंदिर इंद्रायणीमध्ये आहे.
कोणी सांगत होते का होणारच नाही. अरे बाबा, ज्ञानेश्वर बनवतो, कसं नाही होणार? ज्ञानेश्वरमध्ये किती शक्ती आहे, संतांमध्ये भरपूर शक्ती आहे. सात्विक, नैतिकता, प्रामाणिकतावाले असले तर. बाकी तर काय, आमचे तुकाराम महाराजांनी सांगितलं, देती घेती नरकात जात. कारण धंदे करणारे संत नरकमध्ये जाय का? देणारे पण नरकात जाय ना घेणारे पण नरकात जाय. पण खाली एकच दोन गोष्ट मला सांगायचं तुम्हाला. घर मंदिर सारखं ठेवा. घराची स्त्री लक्ष्मी आहे, त्याला हसत ठेवा. आई वडील देवापासून मोठे आहे, म्हणून आपला जन्म झाला आहे, संतांचा जन्म झाला आहे. आमच्या वैद्य भाऊ चांगला काम करते म्हणून त्याला आपण आवर्जून बोलवते. आज नाही येऊ शकला काय कार्यक्रममध्ये असला. पण चौथी महत्वाची गोष्ट आहे, शिक्षण मुलांना द्या भरपूर. सरस्वती आली की संस्कार येणार आणि संस्कार कुठे बाजारात मिळत नाही, मंदिरात मिळत नाही. सात्विक संत देऊन शकते, ध्यान ठेवा. सात्विक संतला धरून ठेवा. आज पण आमच्या महाराष्ट्र मागे आहे शिक्षणामध्ये. आज मी सकाळी व्हिडिओ दिला, मुरबाडमध्ये 11 जगावर शिक्षक नाही आहे. विचार करा काय आमच्या शिक्षणाची हालत आहे. पण मुलांना काही देऊ नका, मिळकत देऊ नका, गाडी देऊ नका, घोडा देऊ नका, मात्र शिक्षण द्या. आज आपल्याकडे 1,70,000 विद्यार्थी आहेत, त्याच्यात 90,000 95,000 मुली आहे. मुलीला शिकवणं लई महत्वाचं आहे, पण शिकवताना डोळे उघडे ठेवा, कारण राक्षस कधी येणार काय सांगता येत नाही. शाळेमध्ये पण येतो आणि कॉलेजमध्ये पण येतो. म्हणून मुली घरी आली तर चेहरा बघायचा, चेहरा बघितला की आईला माहीत पडते, कारण ज्यांनी जन्म दिला त्याला माहीत पडते आपल्या मुलीला कोणी त्रास आहे काय, शिक्षकाकडून त्रास आहे, रिक्षावाल्याकडून त्रास आहे की अन्य बाजूबाजूचे असून त्रास आहे, तर माहीत पडून जातं. तर परत आपण मोठी संख्येने इथे महेश्वरी मंडळ खरोखर धन्यवादचे पात्र आहे. दरवर्षी अशी गुरुपौर्णिमा आता विद्यार्थ्यांना बक्षीस समारंभ ठेवला आहे, हे लई महत्वाचं आहे. त्याला काय मिळतो ते महत्व नाही आहे, पण जर आपण त्याला शाबासकी दिली की त्याला एकदम अभिनंदन होतो, पुढे जायला वाट मिळतो. पण परत आपल्या सर्व एक शेवटची गोष्ट आहे, आपली 900 बेडची हॉस्पिटल, 900 बेड ACची हॉस्पिटल आहे, त्यामध्ये बायपासची एन्जिओग्राफी कुठलाही दर आहे देवाची, पण बिना पैशाने ऑपरेशन होतो. तुम्ही तुमच्या घरी अधिक आजारी नाही येणार, मी देवाला प्रार्थना करतो, पण तुमच्या आजूबाजूला कोण असले तर आमच्या ऑफिसमध्ये पाठवा, म्हणजे त्याला फोकट सर्व सारवार होणार. का आता हॉस्पिटलची हालत काय मला सांगायची गरज नाही. गेले का पैसे डिपॉझिट मागते, आता सगळ्याकडे कुठे घरात पैसे पडलेले आहे. त्याचप्रमाणे मानपाड्यामध्ये ब्रह्मांडच्या बाजूला कुत्रा बिलाची हॉस्पिटल, ते पण ACची आहे. हे आपला हॉल आहे ना, त्याच्यापासून डबल चार पट आहे. आता 150-200 कुत्ते बिलाडी आहे आणि रोज पहिला 35 येत होते, आता ह्याच्यात दुसरा भाग बनवला तर 70 येतो, रोज 70 कुत्रे बिलाडी येतो. 2 अजगर आले 10-8 फुटाचे.
आठ लोक उचलून शकत नाही, शहापूरवरून आणले, पडलेले मेलेले होते, जिवंत केले देवांनी, पण निमित्त डॉक्टर झाले. तर तुम्हाला परत सांगतो की ह्याचा लाभ घेणं म्हणजे काय, आंगडी जिदाच्या फोन करायचा. कोण त्रासवाला असेल त्याला सांगा ऑपरेशन करायचं ना बायपास आहे, मी चल लेटर मी तुम्हाला ओळख करून देतो. संपला. आले की त्याला काही नाही, फॉर्म पण भरायचा नाही. रोज 1200 लोक येते आणि रोज रडत देते आणि असंच निघून जाते. तर परत महाराजजी आले, त्यांना पण अभिनंदन, त्यांना पण वंदन करतो. तुम्हाला सर्वांना समाज म्हणजे देव, देव कुठे मंदिरात नाही, ध्यान ठेवा. मंदिर म्हणजे देव फिरत असतो, नाटक बघत असतो, हे लोक काय करते, हे माहेश्वरी मंडळ काय करते, उदयदार काय करते, महिला काय करते, हे सबसे बडा भगवान मातृदेवो भव आहे. काय ध्यान, त्याला कधी दुखू नका आणि ते सुखी राहिली, हसत राहिली, ते घर तुमच्या हसत राहणार. परत सर्वांना धन्यवाद. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.